एकांकिका त्यांची आधी आलेली होती, उर्मिला, उर्मिलायनच नाव होतं त्याचं.
Urmilayan.
पण
मलाच माहित नव्हतं उर्मिला कोण आहे. मग त्यांनी मला सांगितलं की अरे लक्ष्मणाची बायको. काय? तर त्या उर्मिलाचं सुद्धा एक ट्रॅव्हल आहे. मी तो 14 वर्षांचा ट्रॅव्हल पकडला म्हणून मी त्याला ते आयन दिलं आणि त्या म्हणून मी Urmilayan असं नाव. कॉस्ट्युम मध्ये तर म्हणजे आजचाही काळ, आजच्या काळात बघताना सुद्धा ते आणखी किती मस्त वाटतील किंवा अगदीच ते पुराणात नको वाटायला, तसंही त्याही गोष्टींचं भान ठेवून मग त्या सगळ्या गोष्टी छान झाल्या. तर हे पौराणिक नाटक आहे असं बऱ्याच लोकांना ऐकल्यावर वाटतं, पण बघितल्यावरती ते पौराणिक आहे असं मुळीच वाटणार नाही.
मी सांगत नाही कारण मग पेपर फोडला असं होईल.
<laughs> कास्टिंग करताना डोक्यात एकच होतं की मला अशी कास्ट हवी होती जी माझं आहे.
<laughs>
मजा आली. कास्टिंग एक वेगळाच चॅप्टर होता. म्हणजे साधारण 2-3 दिवस गेले माझे शोधाशोध, आयस कर अरे वगैरे करत करत मजा आली, मजा आली, मजा आली.
कास्टिंग परफेक्ट झालं.
आणि आम्ही असे हा बसल्या जमल्या यांच्या मैफिली आता <laughs> म्हणजे रिहर्सल थांबली की यांच्या गप्पा सुरू.
सध्या अनेक वर्तमानपत्रांमध्ये आणि सोशल मीडियावर खास करून अशा बातम्या प्रसारित होत आहेत की एकांकिका अगोदरच झाली होती आणि त्यानंतर आपली कादंबरी आली. की सुनील सरांनी फक्त अयोध्येची उर्मिला याचा रेफरन्स न घेता इतरही अनेक साहित्याचा रेफरन्स घेतलाय, तर याचा काय खुलासा कराल?
ह्याच्यावर सिनेमा येईल इतकं हे सिनेमॅटिक आहे.
होईल होईल.
पण मग सिनेमा आधी नाटक,
<laughs> आपणच करूया.
<laughs>
मंडळी, नाटक म्हटलं की आपल्याला आठवतं रंगभूमीवरचं ते अनोखं विश्व, जिथे शब्दांची जादू आपण अनुभवतो, जिथे संवाद हृदयाला मनाला साद घालतो आणि कलाकार प्रेक्षकांच्या मनामध्ये आठवणींचं एक वेगळंच जाळं गुंफतो.
त्याचबरोबर नाटक हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही आहे. जसं नाटक आपल्याला हसवतं, रडवतं, तसंच ते आपल्याला विचार करायला सुद्धा भाग पाडतं. नाटक ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला विशिष्ट काळात घेऊन जाते. एक वेगळीच ऊर्जा नाटक या गोष्टीत आहे.
असंच एक नाटक सध्या रंगभूमीवर चांगलंच गाजतंय. या नाटकाला झी नाट्य गौरवचे 8 पुरस्कार आणि मटाचे 7 नामांकनही मिळाले आहे. आधुनिकतेत पुराण युगात घेऊन जाणारं हे नाटक म्हणजेच Urmilayan. उर्मिलायनच्या माध्यमातून आज आपण रंगसृष्टीच्या एका अद्भुत दुनियेत प्रवेश करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा.
आणि मी इंदिरा जाणून घेणार आहोत Urmilayanच्या पडद्यामागचा प्रवास.
आजच्या या सफरीत आपल्या सोबत आहेत कादंबरी लेखिका स्मिता दातार आणि नाटक लेखक व दिग्दर्शक सुनील हरिश्चंद्र.
नमस्कार.
सुरुवातीला मला असा प्रश्न विचारायला आवडेल की नाट्यक्षेत्रात मानाचा समजला जाणारा झी नाट्यगौरव, या झी नाट्यगौरवमध्ये उर्मिलायनला 8 अवॉर्ड्स मिळाली. पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन दोघांचंही.
Thank you.
तर काय भावना आहेत मनात दोघांसाठी हा प्रश्न आहे.
बोला बोला.
आनंद, खूप खूप आनंद, कारण इतका सन्मानाचा पुरस्कार जाहीर झालाय तर खूप आनंद आहे.
हा हा
बरं वाटतंय, मजा वाटते. रादर मला माझ्यापेक्षा जास्त मी माझ्या टीमसाठी खूप खुश आहे, कारण सगळी मुलं, बहुतेक मुलं सगळी पहिल्यांदा मला वाटतं रंगभूमीवर काम करतायत आणि अशा व्यावसायिक नाटकात काम करतायत जे खरोखर पेलणं सोपं नाही. त्यामुळे मी त्यांच्यासाठी खूप खुश आहे की त्यांना या त्यांच्या कामासाठीचं ॲप्रिसिएशन मिळतं. बरोबर.
मंडळी, आपलं Urmilayan हे जे नाटक आहे ते अयोध्येची उर्मिला या कादंबरीवर आधारित आहे आणि कादंबरीच्या लेखिका स्मिता दातार मॅम आपल्या सोबत आहेत. तर मला हा प्रश्न आहे की कादंबरीवरून नाटक लिहावं असं सुचलं की अगोदर उर्मिलेवर नाटक करायचं होतं आणि म्हणून एका उत्तम कादंबरीच्या शोधात तुम्ही गेला? आणि सर, विशेष म्हणजे तुम्हाला हा प्रश्न आहे की तुमची आणि स्मिता मॅमची भेट नक्की केव्हा झाली?
नाही, आधी तुम्ही बोला, आधी तुम्ही बोला, मी नंतर देतो उत्तर.
नाही, तुम्ही सांगा. मला असं वाटतं की एकांकिका त्यांची आधी आलेली होती,
उर्मिला आहे माझं.
Urmilayanच नाव होतं त्याचं पण. आणि मी 2023ला कादंबरी लिहिली आणि ती पण खूप गाजत होती. त्याला 13 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आणि तेव्हाच कुठेतरी ती ह्यांनी वाचली आणि त्यांना त्यांना अपेक्षित असलेली उर्मिला त्याच्यात दिसायला लागली आणि मग तो एक जॉईंट प्रवास आमचा सुरू झाला.
तुम्ही लिहिलेलं हे पहिलंच नाटक होतं की या अगोदरही नाटक लेखनाचा अनुभव आहे तुम्हाला?
मी एकांकिका लिहिलेल्या आहेत, पण नाट्य रूपांतर सुनीलजींनी केलं आहे आणि अर्थात मी थोडीशी होते त्या प्रोसेसमध्ये, पण संवाद, काही प्रसंग हे माझे आहेत आणि बाकी नाट्य रूपांतर म्हणजे त्या आता कादंबरी मोठी आहे ना, त्याचा पट खूप मोठा आहे, पण त्यातलं नाट्य जे आहे आणि तो विषय तो त्यातनं बाहेर काढणं हे काम त्यांनी केलंय. कारण एक ते दिग्दर्शक आहेत आणि दिग्दर्शकाला नजर असते ती की त्यातलं नाट्य कुठे आहे, त्यामुळे त्याच्यातनं तो बरोबर एक्स्ट्रॅक्ट काढणं हे त्यांनी काम केलं.
बरोबर. आता नाटक असू देत, चित्रपट असू देत, सर्वांचं लक्ष त्याच्या टायटलकडे आधी जातं. जसं की उर्मिलायनचं नावच लक्ष वेधून घेणार आहे. तर रामायण म्हणून उर्मिलायन असं समीकरण की काही या नावामागची संकल्पना नक्की काय होती की उर्मिलायनच असं का?
नाही, मॅडमने तर खूप सहज सोपं आणि सगळ्यांना कॅच होईल इतकं मस्त अयोध्येची उर्मिला असं कादंबरीला नाव दिलं.
हो.
पण मी एकांकिकेला जेव्हा, म्हणजे तुझ्या प्रश्नावर येतो, सॉरी, काय झालं की मॅडम आणि माझा तसा काही संपर्क नव्हता अगोदरपासून. अगोदरपासून असता तर माहित नाही काहीतरी वेगळंच झालं असतं. पण <clears throat> झालं असं की अकस्मात, म्हणजे मी एकांकिका करून झालो, एका स्पर्धेमध्ये ती नावारूपाला यायला लागली आणि मग आमचं असं ठरलं की नाही म्हणजे करूया नाटक असं. आणि मी ऑलरेडी इन सर्च ऑफ आणि सगळा अभ्यास करतच होतो. म्हणजे हे नाटक किंवा ही एकांकिका ज्यांनी मला लिहायला सांगितली त्या आमच्या ओझरकर बाई, त्या आता या जगात नाही आहेत, पण त्यांनी मला फोर्स केला की सुनील असाच एक विषय लिहिशील का, तर काय आहे? तर मी त्या म्हणाल्या उर्मिला. मी म्हटलं कोण?
मलाच माहित नव्हतं उर्मिला कोण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांनी मला सांगितलं की अरे लक्ष्मणाची बायको. काय, लक्ष्मणाचं लग्न झालं होतं, त्याला बायको होती, असा मला प्रश्न. मग नंतर हळूहळू विचार करायला, अरे हा प्रश्न या वयात मला पडू शकतो, तर आजकालच्या कितीतरी तरुण पिढीला नक्कीच पडू शकतो, माहीतच नाहीये लोकांना.
अच्छा. नक्कीच.
मग जेव्हा व्यवस्थित अभ्यास, मग वेगवेगळ्या कादंबऱ्या वगैरे वगैरे सगळंच हिंदी इंग्लिश संमिश्र असं, आणि मग वाटायला लागलं यार नाही, ही बाई जी आहे ही माहीतच नाही कोणाला, तिची एक वेगळीच गोष्ट आहे जी प्रेमात पडते, नुकतंच लग्न होतं आणि यार तिच्या नवरा तिला सोडून जातो 14 वर्षांसाठी.
हम्म,
काय हाल अपेक्षा झाल्या असतील तिच्या, काय कसं काय सहन केलं असेल.
हम्म.
म्हणजे आपण वाचताना किंवा इमॅजिन करतो की 14 वर्ष नवऱ्याशिवाय राहते, शक्य आहे का आत्ताच्या काळात? असं होऊ शकत नाही. सो मला ते या सगळ्या गोष्टी आणि म्हणजे एकांकिका करून झालो, फर्स्ट ड्राफ्ट झाला, मजा येईना मला, ती मजा येईना की अरे माझ्या मराठी मातीतली का मला तसं काय, कारण सगळे नॉर्थचं वापरतोय, इंग्लिश वाचतोय, आणखी एक दोन कादंबऱ्या पण वाचल्या, नाटक वाल्मिकीचं रामायण वाचल्यानंतर, तुलसी रामायण वाचल्यानंतर आणखी 5-6 पद्धतीची रामायणं वाचली. मग आनंद निळकंठन यांचं वाचून झालं, शरद तांदळे तर ऑलरेडी म्हणजे मॅडमनी सुद्धा संदर्भ बरेच दिलेच आहेत अभ्यासाच्या माध्यमातून.
हम्म, हम्म, हम्म.
माणसं ज्या पद्धतीने नाटकाला बघतात, क्लास ची माणसं ज्या पद्धतीने नाटकाला बघतात, त्या दोघांनाही त्या समन्वय गाठून त्यांना बघता येईल या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग ते मी डिरेक्ट केलं. आणि आता मला असं वाटतं की हे सगळे अप्रिसिएशन, अवॉर्ड्स वगैरे हे कदाचित त्याच सगळ्या <laughs> गोष्टींचं फळ आहे असं मला वाटतं.
पण Urmilayan असं नाव नक्की का?
हा, Urmilayan काय असतं की प्रत्येक गोष्टीला एक आयन असतं.
हम्म.
म्हणजे जसं आपण प्रत्येकाच्या आयुष्याचा एक धागा असतो किंवा काय म्हणे एक जर्नी असतो, त्याला एक प्रकारचं एक आयन असतं, तो एक ट्रॅव्हल असतो.
हम्म.
तर त्या उर्मिलाचं सुद्धा एक ट्रॅव्हल, मी तो 14 वर्षांचा ट्रॅव्हल पकडला म्हणून मी त्याला ते आयन दिलं आणि त्या म्हणून मी Urmilayan असं नाव. I am not inspiring on Ramayana or something else, not nothing.
अच्छा. हा.
Sir, जसं की तुम्ही आता सांगितलं की तुम्हालाही त्यावेळी माहित नव्हतं की उर्मिला नक्की कोण, आणि माहिती झालं तर ते पण असं की लक्ष्मणाची वाईफ. ठीक आहे, उर्मिला हे रामायणातील दुर्लक्षित पात्र आहेच, पण रामायणात अशी अनेक पात्र आहेत की जी दुर्लक्षित आहेत. मग उर्मिलाच का निवडली तुम्ही नाटकासाठी?
मला उर्मिला निवडण्यामागचं कारण एकमेव की ती एक स्त्री आहे, सगळ्यात पहिली गोष्ट.
हम्म.
दुसरी गोष्ट ही की जी एवढी एक्स्ट्रा ऑर्डिनरी बाई आहे, बाई नाही सॉरी मुलगी, तिचं किती हार्डली मला वाटतं 14-15 वर्षांची असेल जेव्हा तिचं लग्न झालं, तर <clears throat> एवढी टॅलेंटेड आणि ह्या सगळ्या गोष्टी तिने फक्त आणि फक्त तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी सॅक्रिफाईस केलं.
16.
ते होऊ नये. बरं चला, तो गेला, ओके, घर सांभाळते, सगळ्यांना सांभाळते, त्यातही तिला तिचा फ्रीडम मिळतो. म्हणजे sorry to interrupt in Puran, but मला हे मिथ नाही पटत की एखादी बाई 14 वर्ष झोपून ठेवते. हा एक पुराणाचा किंवा एक गोष्टीचा भाग म्हणून ठीक आहे, पण एक वास्तविक जीवनात मला असं वाटतं की हा अन्याय आहे एका बाईवर, की नाही 14 वर्ष एक बाई अशी राहू शकत नाही. तिचा एक ट्रॅव्हल वेगळा असेल किंवा एक त्रास वेगळा असेल. म्हणजे एखाद्याला तुम्ही ना, एखादा बोलणारा व्यक्ती असेल तर तुम्ही त्याला ना असा गप्प बसवून ठेवा, 1 तास गप्प बसेल, 2 तास गप्प बसेल, नंतर त्याची चिडचिड सुरू होईल, इरिटेट व्हायला लागेल, का त्याला बोलायलाच हवंय.
बरोबर.
तो विचार करा ती बाई काय करत असेल, ती कोणाशी बोलत असेल, कोणाशी शेअर करत असेल. बरं मग जे काही तिचा दैनंदिन जीवनातला जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये तिला तिचा फ्रीडम मिळते का? मॅडमनी एक प्रसंग असा मस्त कादंबरीत लिहिलाय, मी मोहात होतो की तो पण घेऊया का, पण म्हटलं नाही, माझा स्पॅन खूप वाढत होता नाटकाचा, म्हणून तो घेतला नाही. त्याच्यामध्ये ती राज्यकारभार वगैरे बघायला लागली, डिसिजन्स घ्यायला लागली रिलेटेड टू अयोध्या.
अच्छा.
कारण भरतने पण आपलं काहीतरी निर्णय घेतलाय, रामाने आपला काहीतरी निर्णय घेतलाय, सिंहासन बघणार कोण?
सर, दिग्दर्शन करताना म्हणजे विशेष करून मी उर्मिलायनबद्दल विचारेन, तांत्रिक गोष्टी या येतातच, म्हणजे नेपथ्य, प्रकाश योजना, त्याबरोबर संगीत. तर Urmilayan हे नाटक करताना त्याच्या या तांत्रिक गोष्टींबाबत तुम्ही कसा समन्वय साधला?
हा, यासाठी मी अगोदर निर्माता निखिल जाधव यांचे खूप आभार मानतो की त्यांनी मला फ्री हँड दिला. मी त्यांना सांगितलं होतं की मला हे बाबा फार असं सिनेमॅटिक दिसतंय, लार्जर दॅन लाईफ दिसतंय. तर म्हणाले ठीक आहे करा ना, काही कमी नाही पडणार. म्हटलं बघा चालेल ना, हां हां कर. नंतर नंतर जेव्हा सुरू झालं आणि तेव्हा <laughs> प्रत्यक्ष दिसायला लागलं तेव्हा तो असा घाबरे. मी म्हणलं नको काळजी करू, आपण सगळं व्यवस्थित करू, छान दिसेल असं वगैरे. आणि खूप अनुभवी माणसं म्हणजे टेक्निकली सेट आपले अरुण राधायण जे आहेत त्यांनी केला, तर त्यांच्याही जवळजवळ 4-5 दिवस डोक्यावर बसलो होतो की नाही मला हे नको हे करून द्या, ती नको हे करून द्या, अशा पद्धतीने हवंय मला, हे दिसतंय मला, असं हवंय मला, तसं हवंय. तर त्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट डिझाईन झाली सेटची. त्यानंतर म्युझिकचं पण निनाद म्हैसाळकर सुंदर अप्रतिम म्युझिक डिरेक्टर, म्हणजे त्या माणसाला जो म्युझिकचा सेन्स आहे I must tail की खूप हुशार आणि बॅकग्राऊंडसाठी तर खूपच हुशार. त्याला कळतं की सीनमध्ये काय हवंय, काय मिसिंग आहे किंवा काय भरलं तरी किती आणखी छान फुलून येईल, असा तो निनाद आहे. त्याचंही डोकं सोडलं नाही, भंजाळून सोडलं होतं, नाही मला ही ट्यून नको, हे हवंय, नाही असं नाही तसं नाही, बदलून. पण अशी कोणतीही गोष्ट जी टेक्निकल होती ती मी अशी सहज नाही, चेतन ढवळेला पण इव्हन त्यालाही मी फ्री हँड दिला, पण असं नाही झालं की बाबा हे उगीच होतंय, कशाला आपण दाखवण्याच्या मार्गी आहोत की आपण उगीच असा रिचनेस दाखवतोय आपण किती, तर तसं नाही, ते गरजेचं आहे म्हणून ते केलं, उगीच कोणती गोष्ट नाही केली. इव्हन इन कॉस्ट्युममध्ये तर म्हणजे आजचाही काळ, आजच्या काळात बघताना सुद्धा ते आणखी किती मस्त वाटतील किंवा अगदीच ते पुराणात नको वाटायला, तसंही त्याही गोष्टींचं भान ठेवून मग त्या सगळ्या गोष्टी छान झाल्या, इव्हन इन्क्लुडिंग डान्स, कोरिओग्राफी सगळंच.
कादंबरी लेखन तर मॅमनी केलंच आहे, पण कादंबरीतून नाटक लेखन करताना कोणकोणती आव्हानं आली? आणि सर, तुम्हाला पण माझा हा प्रश्न असेल की एक पौराणिक विषय आपण नाटकासाठी घेतलाय, तर कुठलंही पौराणिक किंवा आध्यात्मिक नाटक करताना आपल्याला प्रत्येक शब्द हा तोलून मोजून मापून घ्यावा लागतो.
बरोबर.
तर या पूर्ण निर्माण करण्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे चॅलेंजेस आले?
मला पहिली गोष्ट तर हे पौराणिक नाटक आहे असं बऱ्याच लोकांना ऐकल्यावर वाटतं, पण बघितल्यावरती ते पौराणिक आहे असं मुळीच वाटणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्याच्या पाठीमागे किंवा पौराणिक नाटक आहे, जो तुम्ही प्रश्न विचारला त्यावर मला असं वाटतं की आपली संस्कृती आहे ना, भले आता जगासमोर पुरुष प्रधान आहे, पण तिचं मूळ हे स्त्री प्रधान आहे.
स्त्रीप्रधान.
मातृसत्ताक पद्धतीवर आपलं सगळी सगळी संस्कृती आधारलेली आहे. आणि जी मूळ या विश्वाचं कारण आहे किंवा हे विश्व जे अजून जिवंत आहे ते एकमेव कारण स्त्री आहे या. आणि मला असं वाटतं हा साधा विषय नाही. स्त्रियांच्या बाजूने किंवा स्त्रियांच्या अनुषंगाने एखादी गोष्ट मांडणं साधी गोष्ट आहे. सो त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून, अभ्यास करून, आणि मी थोडा फेमिनिस्ट असल्या कारणाने, थोडा नाही पूर्णच म्हणा, <laughs> मी फेमिनिस्ट विचारांचा आहे, मी माझ्या अगोदर माझ्या बायकोचा विचार करून असा आहे. तर मला या सगळ्या गोष्टींचा खूप एक छान विचार अगोदरपासून होत असतो आणि मला नाटक लिहिताना या सगळ्या गोष्टींचा फार उपयोग झाला.
मला विचाराल तर कादंबरीचं जेव्हा नाटक होतं तेव्हा सगळ्यात पहिलं भीती होती ती म्हणजे विस्तार भय. आणि तिथे मला असं वाटतं की तो दिग्दर्शकाचा रोल येतो तिकडे. मगाशी मी जसं म्हटलं की कादंबरीत बरंच काय काय आहे, पण एक्झॅक्ट आपला फोकस कुठे आहे आत्ता आणि त्यातलं काय दाखवायचंय हे निवडणं हेच पहिलं चॅलेंज होतं कादंबरीतलं. दुसरं चॅलेंज होतं भाषा, कारण कादंबरीतली भाषा आहे ती अतिशय अलंकारिक अशी भाषा आहे किंवा तेव्हा तेव्हा कसे बोलत असतील लोक तशी भाषा आहे ती. त्याला थोडासा उत्तर प्रदेशचा टच आहे, जो मी मुद्दाम दिला होता, कारण ती सगळी तिकडे अयोध्येत घडलेल्या, मिथिलेत घडलेल्या गोष्टी आहेत. ते खरं वाटावं म्हणून मी तेव्हा अभ्यासही केला होता मैथिलीतल्या गाण्यांचा, त्या भाषेचा, तिकडच्या सणांचा, संस्कृतीचा. त्याचं रिफ्लेक्शन आहे कादंबरीमध्ये. आणि ते मंचावर आणताना आता ती भाषा कशी ठेवायची हे एक दुसरं चॅलेंज होतं. पण तेही आग्रही होते की नाही, भाषेला तोच टच आपण ठेवूया. मध्ये मध्ये तुम्हाला ते असे हिंदी लहेज्याचे शब्द ऐकायला मिळतात त्याच्यात, आणि ते मुद्दाम ठेवलेले आहेत कारण आम्हाला तो तसा तो टच त्याला ठेवायचा होता कादंबरीला. आणि त्यातलं जे नाट्य आहे ते त्यांनी बाहेर काढलं. भाषा आत्तासुद्धा लोकांना खूप आवडते ती भाषा, ती आहे थोडीशी अलंकारिक आहे, थोडीशी म्हणजे जसं आता आर्य आणि नाथ वगैरे काय आपण आता नाही म्हणत, पण ते तेव्हाची भाषा तशी ठेवलेली आहे किंवा तेव्हाच्या ज्या काही तिथे काय तिला जे झाड दिसत असेल, ज्या वस्तू दिसत असतील, ते तुम्हाला खरं वाटावं अशी ती भाषा ठेवलेली. हे दुसरं चॅलेंज होतं. आणि तिसरं चॅलेंज होतं की ते लार्जर दॅन लाईफ करणं, तर ते त्यांनी पेललं समर्थपणे. तर ही अशी चॅलेंजेस होती. जेव्हा कादंबरीचं नाटक होतं तेव्हा मला वाटतं ही चॅलेंजेस समोर आली आणि ती समर्थपणे पेलली गेली, म्हणून आज Urmilayan गाजतंय आणि फार सुंदर आहे. त्याच्यात फार वेगळे काही फॉर्म्स वापरले गेले, तर मी सांगत नाही कारण मग पेपर फोडला असं होईल, <laughs> पण खूप वेगळ्या कल्पना, वेगळे फॉर्म्स वापरलेत त्याच्यामध्ये, तर ते नक्की बघा. आणि ते मी म्हणजे मुद्दाम सांगेन की मुघले आझमसाठी लोक तिकीटं काढतायत मोठमोठी आणि जातायत. हे मराठीतलं मुघले आझम आहे आणि ते आपल्या मातीत घडलंय, तर ते प्लीज बघा. आणि एक कसं नाटक असतं तर ते त्याच्यात तुम्हाला दिसेल.
नाटकाचं दिग्दर्शन करताना जसं नाटक एक म्हटलं तर त्याच्यात दिग्दर्शक हा महत्त्वाचा आहे, त्याबरोबर निर्माता हा देखील महत्त्वाचा आहे, तसंच नाटकाचं कास्टिंग हे सुद्धा तगडं पाहिजे. मग कास्टिंग करताना नक्की काय डोक्यात विचार होता?
कास्टिंग करताना डोक्यात एकच होतं की मला मला अशी कास्ट हवी होती जी माझं आहे,
<laughs>
ती माझ्या डोक्यावर बसून नाही मी असं करू का, मी तसं करू का असं बोलणारे मला नको होते. त्यामुळे मी शक्यतो कोणत्याही प्रोफेशनल आर्टिस्टकडे गेलो नाही. या नाटकात पण प्रोफेशनल आर्टिस्ट आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पूजा, निहारिका, अजय आणि कल्पिता आणि इव्हन आमचा अमोल सुद्धा.
हा,
पण हे खूप असे नावाजलेले एस्टॅब्लिश्ड ऍक्टर असे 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 नाही आहेत, पण आहेत बऱ्यापैकी रंगभूमीवर काम करत आहेत. पण ही मुलं कशी ना माझ्यासोबत काम करत आली, यांना एक माझा सहवास लाभलाय किंवा यांनी मला बघितलंय बऱ्याच स्पर्धांमध्ये काम करताना आणि मी यांना बघितलंय. काही स्पर्धांना तर मी स्वतः परीक्षक होतो, जिथे पूजा परफॉर्म करत होती, अजय परफॉर्म करत होता, अमोल करत होता, निहारिका करत होती. सो मला त्यांना कास्ट करायला डोक्यात होते की नाही हा हा याला जाईल, हा हिला, ही याला, असं वगैरे. आणि यांना मी जेव्हा सगळ्यांना कास्ट केलं एकत्र, जेव्हा रिडिंग झालं तेव्हा मी शुअर होतो की हा आता मला जे व्हिज्युअल दिसते ते उभं होणार आहे, त्यामुळे शुअर होतो. मजा आली. कास्टिंग एक वेगळाच चॅप्टर होता, म्हणजे साधारण 2-3 दिवस गेले माझे शोधा शोधा आहेस का अरे वगैरे करत करत मजा आली, मजा आली.
कास्टिंग परफेक्ट झालं.
कास्टिंग बद्दल तुम्ही आता बोललातच, पण नाटकाची जी तालीम असते ती एक प्रोसेस म्हणजे तो एक आनंद वेगळाच असतो.
हा.
तर या उर्मिलायनच्या तालमीच्या काही असे खास किस्से, काही गोष्टी, मजेदार प्रसंग आम्हाला काय सांगाल त्याबद्दल? <laughs>
<laughs> खूप चांगले चांगले प्रसंग आहेत. म्हणजे बघायला गेलं तर हे जे मेन 5 जण आहेत त्यांना वगळले तर ही बाकीची जी माझी 10-12 कार्टी आहेत, कार्टीच म्हणेन मी त्यांना, माझी मुलं इतके मस्तीखोर आहेत की काही काही सांगता येत नाही. म्हणजे तिकडे सीन सुरू आहे तर ते त्याचं काहीतरी इकडे स्पूफ करायचे, एक वेगळं स्पूफ असायचं. माझ्यापर्यंत ते यायचं नाही, नंतर मला कळायचं की अरे याच्यावर काहीतरी <laughs> केलंय गमतीशीर, पण ते माझ्या घाबरायचे आणि अजूनही घाबरतात, पण नाही मजेशीर. म्हणजे खूप चांगले चांगले किस्से घडले. निहारिका आणि कल्पिता या आणि पूजा या तिघी जणी, ते असतं ना 3 मैत्रिणी भेटल्यानंतर बाबा काय ते आपल्या तिघी सुरू व्हायच्या आणि आम्ही असे हा बसल्या जमल्या यांच्या मैफिली आता, <laughs> म्हणजे रिहर्सल थांबली की यांच्या गप्पा सुरू, पण व्यर्थ नाही, साधक बाधकच असायच्या, मजा यायची रिहर्सल प्रोसेसमध्ये सुद्धा. मेन म्हणजे डान्सिंग पोर्शन, डान्स पोर्शन्समध्ये खूप मजा यायची डान्स करताना.
उर्मिलायनचं आता यश पाहता हे तर सिद्ध झालंय की उर्मिलायनचं शिवधनुष्य तुम्ही उत्तमरित्या पेललेलं आहे. पण आता अशाच वेगळ्या धाटणीच्या काही कथांवर नवीन प्रयोग करण्याचं काही प्रयोजन आहे का?
मॅडमचं मला माहित नाही, पण मी नक्कीच करेन. आणि यावर्षी पण एक वेगळ्याच पद्धतीचं लवकरच रंगभूमीवर येईल, अजून अनाऊन्स नाही करत आहे पण येईल, प्रोसेसमध्ये आहे.
मॅडमचं काही प्रयोजन अजून नाटकं लिहिण्याचं?
मी म्हणजे अयोध्येची उर्मिला कादंबरीच्या शेवटीच म्हटलं आहे मी की ज्या स्त्रियांना आत्तापर्यंत महत्त्व दिलं गेलं नाही किंवा त्या पडद्याआड राहिल्या, त्यांच्याविषयी बोललं गेलं नाही, अशा स्त्रियांच्या कहाण्या मला पुढे आणायच्या आहेत. आणि तसं माझं कामही सुरू झालंय नवीन कादंबरीचं.
ओके. आता आपण जरा इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे येऊयात. सध्या अनेक वर्तमानपत्रांमध्ये आणि सोशल मीडियावर खास करून अशा बातम्या प्रसारित होत आहेत की एकांकिका अगोदरच झाली होती आणि त्यानंतर आपली कादंबरी आली. जसं की आपण मगाशी म्हणालो की 2013ला अगोदर झाली आणि 23ला आपली कादंबरी प्रस्तुत झाली. त्यासोबतच अशी पण चर्चा आहे की सुनील सरांनी फक्त अयोध्येची उर्मिला याचा रेफरन्स न घेता इतरही अनेक साहित्याचा रेफरन्स घेतलाय, तर याचा काय खुलासा कराल तुम्ही?
नाही नाही नाही, बरोबर आहे ते, पण ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास यांनी सुद्धा केलाच आहे की ज्या रेफरन्स मी सांगतोय. म्हणजे उदाहरणार्थ मी सगळ्यात अगोदर मला आरेकर नाही, आज आमच्या ओझरकर बाईंनी लक्ष्मणायन कादंबरी नरेंद्र सिंदकर यांची ती अगोदर मला रेफर केली. ती केल्यानंतर मग मी म्हटलं मगाशी की वाल्मिकी रामायण, तुलसी रामायण हे मी आपल्या दादर सार्वजनिक वाचनालयातनं वाचून, त्यानंतर मग माझे दोन मित्र आहेत, एक UPचा आहे, त्याने मला तिकडची एक कादंबरी पाठवली होती ती. त्याच्यानंतर एक इंग्लिश मला वाटतं सीता पटनायक यांचं ते वाचलं, मग आनंद नीलकंठ. आणि मॅडम मी ऑलमोस्ट खूप अभ्यास करून, बऱ्यापैकी अभ्यास करून, म्हणजे अगदी जाणवतं, म्हणजे मी वाचल्यानंतर मला, मी जे जे रेफरन्स वाचले मी बघितलं, अरे क्या बात आहे, छान, म्हणजे खूप छान अभ्यास करून मॅडम मी कादंबरी लिहिली. आणि हे नाकारता येत नाही ना आपण श्रेय की बाबा हा आम्ही या या गोष्टी, म्हणजे मामा वरेरकरांचं नाटक भूमिकन्या सीता, त्यामध्ये एक संवाद आहे, म्हणजे जे माझं मूळ कारण, मला उर्मिला लिहिण्यामागचं कारण, ते मूळ कारण की उर्मिला वाल्मिकींना प्रश्न विचारते की तुम्हाला रामाबद्दल लिहायला मिळालं, लिहावंसं वाटतं, सीतेबद्दल लिहावंसं वाटतं, किंवा लक्ष्मणाबद्दलही लिहावंसं वाटतं, गेला माझा रावणाबद्दलही तुम्ही लिहिल्यात, माझ्याबद्दल एक शब्द लिहावंसं नाही वाटलं का? तर तो प्रसंग मी वाचल्यानंतर बापरे, मी इतका भारावून गेलो होतो. म्हटलं हे काय, हे केवढं भयानक आहे रे की आपण एवढ्या लिजंडरी कॅरेक्टर्समध्ये एवढं महत्वाचं कॅरेक्टर कसं काय विसरू शकतो, एवढं कसं काय दुर्लक्ष होऊ शकतो. सो ह्या सगळ्या गोष्टींचा प्रवास करता करता या सगळ्यांचे रेफरन्सेस, सगळ्यांचा अभ्यास आणि त्यांना त्यांचं त्यांचं श्रेय माझ्याकडून तरी मी देतो, जसं मॅडमच्या कादंबरीचं मी देतोच आहे. तर मला असं वाटतं की नाही, मी त्यांना श्रेय द्यायलाच हवं, भले ते माझ्या नावावर खपतंय, मॅडमच्या नावावर खपतंय, पण नाही, हे श्रेय त्यांना त्यांना क्रेडिट गेलंच पाहिजे त्यांचं आहे.
मॅम, मला तुमच्यासाठी एक असा प्रश्न आहे की अयोध्येची उर्मिला ही तुमची कादंबरी आहे. कादंबरी लिहिताना असा डोक्यात काही विचार होता का की ह्याच्यावर आधारित नाटक होईल पुढे किंवा नाटक घडेल?
नाटकाचं नव्हतं, पण जेव्हा म्हणजे मी माझी पद्धत आहे की माझं प्रत्येक लेखन मी काही समाजातल्या एका म्हणजे प्रत्येक स्तरातल्या माणसाला देते वाचायला, गृहिणीपासून ते अगदी MPhil केलेल्यांपर्यंत.
बरोबर.
मग मला वेगवेगळे त्याच्यावरती फीडबॅक येतात. मग आपण काहीतरी अगदी शेवटचा ड्राफ्ट आम्ही त्यातले फीडबॅक लक्षात घेऊन मला पटले तर मी बदल करते, नाही पटले तर नाही करत. आणि तेव्हा मला ते जे फीडबॅक आले त्या सगळ्यांनी सेम फीडबॅक दिला की ह्याच्यावरती सिनेमा येईल, असंच एकमुखाने दिलेला की ह्याच्यावर सिनेमा येईल, इतकं हे सिनेमॅटिक आहे.
हा हा पण मग
होईल होईल.
<laughs> आपणच करूया.
सिनेमा आधी नाटक झालं ह्याच्यावर, तर तुमची काय इच्छा होती, म्हणजे नाटक व्हावं की सिनेमा व्हावा?
हो, हे छान ना, मला आनंदच होतोय की नाटक झालं, पण सिनेमाही यावा असंही मला वाटतंय.
हा, नक्कीच येईल.
मी मगाशी म्हंटल 10% जर नाटक आहे तर विचार करा बाकीचं 90% काय असेल.
आणि सरच त्याचं डिरेक्शन.
हा, कारण कादंबरी अजून मोठी आहे, कादंबरीचा पट खूप मोठा आहे, त्याच्यात मी एक वर्तमान काळ पण घेतलाय. कादंबरी ही दोन पॅरलल प्रवास करते, एका वर्तमान काळातल्या स्त्रीचाही त्याच्यात एक प्रवास आहे. तर हे यावं रुपेरी पडद्यावर अशी इच्छा आहे, बघूया.
नक्कीच इच्छा पूर्ण होईल.
आणि तुमचा इंटरव्ह्यू बघून जर कोण अप्रोच झालं मला तर you R welcome.
होईल होईल. <laughs>
नक्कीच नक्कीच. एकंदरीत आज आपण Urmilayanच्या पडद्यामागे कोणती गणितं आणि समीकरणं कशी जुळून आलीत याची माहिती आपण घेतलेली आहे.
त्याचबरोबर अद्यापही जर तुम्ही Urmilayan पाहिलं नसेल तर नक्की आवर्जून पहा. त्याबरोबरच स्मिता मॅम तुम्ही आणि सुनील सर तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून आमच्यासाठी गप्पा मारण्यासाठी खास वेळ काढला, त्याबद्दल न्यूजअनकट तर्फे तुमचे मनःपूर्वक आभार.
Thank you, thank you.
धन्यवाद.